B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची पारोळा कार्यकारिणी जाहीर. पारोळा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जिल्हा विभागीय सचिवपदी बाळासाहेब पाटील यांची नियुक्ती तर पारोळा तालुका अध्यक्षपदी अभय पाटील यांची एकामताने निवड करण्यात आली. यात विभागीय पत्रकार संघाचे राज्य संघटक संजयजी भोकरे, प्रदेश अध्यक्ष वसंतराव मुंढे, राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, राज्य संपर्क प्रमुख किशोर रायसाकडा, खान्देश विभागीय अध्यक्ष प्रमोद सोनवणे यांच्या सूचनेनुसार करण्यात आली असून यात पत्रकार संघाचे कार्यवाढीस आपण तत्पर व पत्रकारांना न्याय एक संघ कसा करता येईल, एक संघ कसं राहता येईल या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब पाटील यांनी यावेळी संबोधन केले. तसेच यात निवड प्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांची विभागीय अध्यक्ष प्रमोद सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार भूपेंद्रभाऊ मराठे, दिलीप सोनार, रमेश कुमार जैन, प्रदीप पाटील, समाधान मैराळे, बापू पाटील, योगेश पाटील, बापू वाडिले, सुनील महाजन, प्रकाश पाटील, सुनील काळे, प्रल्हाद पवार, राजेंद्र खैरनार, गजानन गिरी, राकेश सुतार, अब्रार मिर्झा, प्रमोद पवार आदी उपस्थित होते. यावेळी तालुका अध्यक्ष अभय पाटील यांनी लवकरच तालुक्यातील व ग्रामीण कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल अशी यावेळी त्यांनी बोलताना सांगितले.